जिल्ह्यात मऊ नगर परिषद तर एका नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे सकाळपासूनच मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला तर दारवा येथे मंत्री संजय राठोड यांनी नगर परिषद उच्च प्राथमिक व माध्यमिक मराठी शाळा येथील केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला प्रक्रिया ही पार पडत आहे आज तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावला मी नगर पर परिषदेच्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये एक मतदार म्हणून या ठिकाणी मतदान करायला आलो माझं खऱ्या अर्थानं कर्तव्य बजावताना मी जनतेलासुद्धा आवाहन केलेलं आहे की लोकशाही मजबूत करायची असेल तर प्रत्येकाने बाहेर पडून मतदान केलं पाहिजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायतीचं मतदान होत आहे मोठ्या संख्येनं सर्व मतदारांनी बाहेर पडून या ठिकाणी लोकशाही बळकट केली पाहिजे आणि योग्य उमेदवाराला या ठिकाणी मतदान केलं पाहिजे आज आपण जर पाहिलं की शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधा आणि वेगवेगळ्या गोष्टी देण्याच्या संदर्भात सातत्यानं शासनाकडून प्रयत्न होत आहे आणि ती भूमिका या ठिकाणी आम्ही सरकार म्हणून या ठिकाणी निभवत आहोत आणि म्हणून जनतेचं कौल या ठिकाणी अतिशय चांगला आहे आमच्या बाजूनं आहे आणि नक्कीच योग्य तो निर्णय मतदार बंधू आणि भगिनी घेतील